घराची वाटणी होताना लोक बसतात, कागदे मांडले जातात, रेषा आखल्या जातात. या खोलीत तू, त्या खोलीत मी, जमीन अर्धी, भांडी अर्धी, कपाट अर्ध, असं सगळ्या गोष्टी होतात. पण त्या दिवशी त्या घरात एक अजून जिवंत माणूस बसला होता, ते म्हणजे जन्मदाती आई. तिला कोणी विचारत नव्हतं की आई तू कुठं राहायचे, तुझा निर्णय काय आहे? कारण निर्णय आधीच झाला होता की आई 6 महिने मोठ्याकडे राहणार आणि 6 महिने धाकट्याकडे राहणार. जणू ती काय एक वस्तू होती. पण कोणालाच आठवलं नाही की तीच जन्मदाती आई होती जिने 9 महिने त्या लेकरांना पोटामध्ये ठेवलं, त्या लेकरांना 9 महिने 9 दिवस वाढवलं. कधी तिने अर्ध केलं नाही. आजची गोष्ट आहे त्या दिवशीची, ज्या दिवशी घर तुटलं आणि आईचं हृदयही तुटलं. तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष कांबळे आणि आपण पाहतात SK Talk Marathi. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ठिकाणी खोटं बोललं जात नाही, तर खरं आयुष्य सांगितलं जातं. ते घर साधं होतं, कौलारू छप्पर, मोठे अंगण आणि मध्यभागी तुळशीचं वृंदावन. त्या अंगणात दोन भाऊ लहानाचे मोठे झाले. मोठा सुरेश होता आणि धाकटा महेश होता. त्याचे वडील कडक स्वभावाचे होते बरं का, पण प्रामाणिक होते. आई मात्र शांत संयमी होते, घराची सावली होती. वडील गेले त्या दिवशी सगळं घर भरलेलं होतं, नातेवाईक, शेजारी. पण त्याच्या 13व्या दिवशी घर रिकामं झालं आणि रिकाम्या घरात पहिल्यांदा पैशाची चर्चा झाली बरं का. कारण आता वडील गेले होते आणि राहिले होते आता संपत्ती, जे ते वाटून घ्यायचे होते. आता पुढचं काय? सुरेश म्हणाला, सगळं क्लिअर करूया, आता आपण वाटणी करूया. महेशने मान हलवली. आई स्वयंपाकघरात होते, तिने ऐकलं पण काही बोलले नाही. काय बोलणार हो, तिचं काय चालल तरच बोलल ना. पुढे काय झालं माहीत आहे? एक वार ठरवण्यात आलं. टेबलावर कागदपत्रे होते. वकील बसला. जमीन 4 एकर, अर्धी सुरेशची अर्धी महेशची. घराचे 2 भाग झाले, मध्यभागी भिंत आली. आता आईच्या डोळ्यासमोर मात्र तिचं घर रेषाने कापलं जात होतं. ज्या घरात तिने संसार केला ते घर आज दुभागलं जात होतं. त्या घराची वाटणी तुकडे करत होते. तिच्या हृदयाला खूप वेदना होत होत्या. काय करणार बिचारे, काही ऑप्शन नव्हतं तिच्याकडे. सगळं काही शांत बसून तिनं बघत होतं. ती एका कोपऱ्यामध्ये बसली होती. कोणी तिला विचारलं नाही की आई तुला काय वाटतंय, तुझा निर्णय काय, आम्ही जे करतोय ते योग्य करतोय का, हे काहीच विचारलं जात नव्हतं. जणू ती आधीच निर्णयाचा भाग नव्हते. वकिलाने पेन ठेवलं आणि विचारलं, आईबद्दल काय ठरले आता? कारण सगळ्या गोष्टीची वाटणी झाली, आता बाबा तर तुमचे गेलेत, आता आईचं काय होणार? वकिलाने प्रश्न केला.
सगळीकडे शांतता पसरल्या. सुरेश म्हणाला, आईचं काय आता, सगळ्या गोष्टीची वाटणी झाली तसं आईचीही वाटणी करूया. सुरेश म्हणाला, 6 महिने माझ्याकडे राहील आणि 6 महिने महेशकडे राहील. वकिलाने मान हलवली. जणू तोही सवयीचाच होता या निर्णयाला. आईच्या छातीत काहीतरी हललं, पण ती फक्त एवढंच म्हणाली, बाळांनो ठीक आहे, तुम्ही जो निर्णय घेतला आहे ती योग्यच असेल. असं म्हणून ती मनातल्या मनात रडू लागली. हो, काय करणार? त्या रात्री आईने तिची छोटीशी बॅग काढली. त्यात फक्त 3 साड्या होत्या आणि एक औषधाची बाटली आणि वडिलांचा एक फोटो होता. ती स्वतःला समजूत घालत होती. अंगणाकडे शेवटचं पाहिलं, तुळशीला नमस्कार केला, मनात पुटपुटली, हे घर आता माझं राहिले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरेश तिला घेऊन आपल्या गावी गेला, तो ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी. गाडीच्या खिडकीतून आईनं जुनं घर पाहिलं. घर लांब लांब जाताना पाहिलं. डोळ्यात पाणी होतं, पण तिने पुसलं नाही, कारण तिला वाटलं मी रडले तर मुलांना वाटेल आई उगाचच रडते असं वाटेल, म्हणून ते मनातल्या मनातच दुःख वेदना सहन करत होते. तो आता शहरात गेले होते. फ्लॅट, बंद खिडक्या, अंगण नाही. आईसाठी एक छोटी खोली तयार केली होती. सून म्हणाली, आई काय लागलं तर सांगा बरं का. आवाज नम्र होता, पण मायेचा ऊब नव्हते. आईला झोप येत नव्हते हो. तिला गावाचं अंगण आठवत होतं. कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज, शेजारा बाजारांचा आवाज, रात्रीची शांत हवा. तिथं सगळं बंद. तिने वडिलांचा फोटो बाहेर काढला. हळू आवाजात म्हणाले, आपलं घर तुटलं हो, आपलं घर तुटलं बघा. सगळ्या गोष्टीची वाटणी झाली आणि शेवटी माझीही वाटणी केली बघा. आपल्या नवऱ्याचा फोटो घेऊन ती रडू लागली आणि पहिल्यांदा ती उशीला चेहरा लपवून रडत राहिले. पहिले काही दिवस सगळं व्यवस्थित होतं. सकाळी सून चहा द्यायची, नातू आजी म्हणत म्हणत हसायचा. पण हळूहळू आईला जाणवायला लागलं, ती घरात आहे पण तू घराची नाही. सुरेश ऑफिसला जायचा, सून कामात व्यस्त असायची, नातू शाळेत, आई दिवसभर खिडकीजवळ बसायची, खाली रस्त्यावर कोणाची लोकांची धावपळ बघायची. तिला आठवायचं गावातल्या अंगणात ती कशी झाडू मारायची, तुळशीला पाणी घालायची, शेजाराची बोलायची. इथं कोणीही बोलायला नव्हतं, सगळं एकदम शांतता होत्या. तिचं मनच लागत नव्हतं. एक दिवस आईने स्वयंपाकघरात जाऊन भाजी चिरायला सुरुवात केली. सून लगेच म्हणाले, आ शांत बसायचं, कसल्या कुठल्याही वस्तूला धक्का लावायचा नाही, कुठल्याही वस्तूला धक्का लावू नका आणि चालवूही नका इकडं तिकडं, पडला तर आम्हाला तुरंत काळ, दवाखान्यात घेऊन जावा, हे करा ते करा, तुम्ही हलूच नका जागेतून.
आवाजात काळजी होती, पण त्यात विश्वास नव्हता. वरल्या मनानं सगळं हो. आईने चाकू ठेवला. तिला जाणवलं ते आता कामाचीच राहिले नाही. मनातल्या मनात रडू लागले बिचारे, काय करणार. आईने तिचे छोटं कपाट उघडलं. 3 साड्या, त्यातली एक साडी तिने सुरेशच्या लग्नात घातली होती. ती साडी अजून जपून ठेवली होती. ती साडी हातात घेतली आणि स्वतःशी म्हणाले, त्या दिवशी मी किती आनंदात होते ज्या दिवशी सुरेशचं लग्न झालं, आणि आज ती कुठे आहे? कॅलेंडरवर तारीख गोल केली गेली. सुरेश म्हणाला, आई उद्या महेशकडे जायचे बघ, कारण आता इथं राहायचे जे 6 महिने होते ते आता संपलेले. आईने काही विचारलंच नाही. ती उठली. तिने तिची बॅग काढली. त्या बॅगेत काहीच बदललेलं नव्हतं, फक्त तिचं मन थोडं अधिक थकलं होतं. महेश गावातच राहत होता. आईला वाटलं चालेल, आता गावाकडं तर राहायला मिळेल आपणाला, गावात परत जाते. पण घर तेच नव्हतं. मध्यभागी भिंत उभी होते. अंगण 2 भागात विभागलेलं होतं. तुळशी वृंदावन एकीकडे, पण तेही आता अर्ध वाटलेलं. आईने त्या भिंतीकडे पाहिलं. तिला जाणवलं, भिंत फक्त घरात नाही, मुलांच्या मनात उभी राहिली होती. महेशचं घर साधं होतं. सून थोडी तडक स्वभावाची होती बरं का. पहिल्या दिवशीच तिने हळू आवाजात म्हटलं, आता 6 महिने ॲडजस्ट करावं लागत आता. आईनं ऐकलं, काय करणार बिचारे, काहीच बोलले नाही हो. त्या रात्री तिने जेवण अर्धच खाल्लं, कारण तिला गोष्ट लागली होती, आता 6 महिने याला सांभाळावं लागतं म्हणून. काय करणार बेचारे. नातवंड आजीभोवती बसायचे. आजी गोष्ट सांग ना, गोष्ट सांग ना म्हणायचे. आई हसायची. ते गोष्ट सांगताना तिचा आवाज जिवंत व्हायचा, कारण गोष्ट सांगताना ती पुन्हा आई व्हायची. जबाबदारी नाही, ओझं नाही हो, फक्त आई. एक संध्याकाळी काय झालं, महेश आणि त्याची बायको स्वयंपाकघरात बोलत होते. तुझ्या आईसाठी औषध आणायचे आहेत, खर्च वाढतोय, सुरेशकडे जास्त पैसे आहेत. आई बाहेर बसली होती. तिनं प्रत्येक शब्द ऐकला. त्या रात्री ती झोपली नाही हो. तिला तोच शब्द त्याच्या मनामध्ये तेच तेच परत परत विचार येत होते. उगूच तर आले इकडं. पुढे काय झालं माहिती आहे? तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ती रडली नाही हो, कारण आता तिला रडायची सवयच उरली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने दोन्ही मुलांना बोलावलं. दोघेही आले. आई शांतपणे म्हणाली, बाळांनो एक विचारू का? दोघे गप्प झाले. घराची वाटणी केली ठीक आहे, पण माझं मन कुठे ठेवणार रे? सुरेश म्हणाला, आई आम्ही तर जबाबदारी घेतोय. आई हसली, जबाबदारी घेताय, पण प्रेम कुठं ठेवलं?
दोघेही खाली पाहू लागले. आई पुढे म्हणाले, मी 9 महिने तुम्हाला पोटात ठेवलं, कधी 6 महिने इकडं 6 महिने तिकडे केलं नाही रे बाळानो, आणि आज तुम्ही मला तसं करताय. 6 महिने इकडं राहा, 6 महिने त्याच्याकडे राहा म्हणताय तुम्ही. तुम्ही पोटात होतो तेव्हा असंच केले का मी? असं म्हणून ते रडू लागले. त्या वाक्यावर घरात सगळीकडे शांतता पसरले. पुढे ती म्हणाली, तुम्ही मला एक वस्तू समजतात, एक वस्तू काहीतरी आज इकडे ठेवायचा, नंतर तिकडे ठेवायचा, पण तुमच्या निर्णयात मी वस्तू झाले. आई उठली आणि आपल्या जुन्या घरामध्ये गेली. ते घर आता रिकामं होतं. भिंतीवर वडिलांचा फोटो अजून होता. ती तिथे बसली. दोन्ही मुली मागे उभी राहिली होती. आई म्हणाली, मी इथेच राहणार आता. तुमचं आयुष्य तुमचं, मी तुमच्यावर ओझं नाही बनणार. महेश म्हणाला, आई असं बोलू नकोस. <laughs> ते हसले. ओझं नाही बनायचं म्हणजे राग नाही, फक्त शांतता हवी आहे. संध्याकाळ झाली. आई अंगणात बसली होती, तुळशीला पाणी घालत. हात थरथरत होते, म्हातारे झाले होते हो. दोन्ही मुलं दारात उभी होती. पहिल्यांदा त्यांना जाणवलं की त्यांनी घरच नाही तर आपलं बालपणही तोडलं होतं. आईने आकाशाकडे पाहिलं, हळू आवाजात म्हणाली, देवा माझ्या मुलांना सुखी ठेव रे, सुखी ठेव बरं का. ज्यांनी तिची वाटणी केली त्या मुलासाठी अजून तिने प्रार्थना करत होते, देवाकडे विनवणी करत होती की माझ्या लेकराला सुखी ठेव म्हणून. परंतु मुलांनी कधी आईसाठी प्रार्थना केली नाही, उलट तिचा अपमान केला, तिची वाटणी केली. हे असतं आईचं प्रेम प्रियानो. कसलंच मनामध्ये काहीच राहत नाही तिच्यावर. ती देवाकडे प्रार्थना करत होती, माझ्या मुलांना सुखी ठेव. आई वडील वस्तू नसतात हो, त्याची वाटणी होत नाही. त्यांना फक्त एकच घर हवं असतं, जिथे ते परके नसतात. जर तुमच्या घरात अजून आई वडील असतील ना, तर त्यांना 6 महिने जबाबदारी बनवू नका, कारण ते तुमचे आयुष्य आहेत, ओझं नाही. त्यांना प्रेमाने मायाने सांभाळा, त्याची सेवा करा, हेच खरं आयुष्य आहे. तर हे विचार तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आईसाठी कमेंट बॉक्समध्ये आई असे जरूर लिहा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.